चिक्कीचा गूळ न वापरता, पाक न घेता झटपट खमंग मऊसूत असे tilache ladoo kase banwayche ते पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
नमस्कार फ्रेंड्स, Arpana Mhatre चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. मकर संक्रांतीला आपण सगळेच जण tilache ladoo पारंपरिक पद्धतीने पाक घेऊन करत असतो, पण ते लाडू बरेचदा काही वेळेला चिवट होतात, काही वेळेला खूप कडक होतात, काही वेळेला बसतात. तर आज मी तुम्हाला थोडेसे वेगळ्या पद्धतीने अगदी झटपट होणारे मऊ खुसखुशीत tilache ladoo कसे करायचे ते दाखवणार आहे. अजिबात पाक न घेता आपण हे लाडू करणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया.
पहिले आपण साहित्य पाहून घेऊया.
शंभर ग्रॅम खोबरं किसून घेतलेलं आहे. त्यानंतर शंभर ग्रॅम तीळ घेतलेले आहेत, शंभर ग्रॅम शेंगदाणे घेतलेले आहेत आणि तेवढाच गूळ घेतलेला आहे. मी गूळ पावडर घेतलेली आहे, तुम्ही साधा गूळ घेऊन सुद्धा किसून घेऊ शकता. चिक्कीचा गूळ ह्यासाठी नाही वापरायचा आहे. त्यानंतर वेलची पूड आणि जायफळ पूड घेतलेली आहे एक एक चमचा. तर हे tilache ladoo आपण पाक न घेता करणार आहोत, त्यामुळे बाइंडिंगसाठी आपण त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ वापरणार आहोत. तर साधारण शंभर ग्रॅम एवढं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि हे आता आपण साजूक तूप घालून चांगलं खमंग पहिले भाजून घेऊया. तर कढईमध्ये मी दोन चमचे साजूक तूप घातलेलं आहे आणि गॅस मी आता कमी केलेला आहे, तूप उकळलेलं आहे. त्यामध्ये आपण गव्हाचं पीठ घालूया आणि छान भाजून घेऊया. एक सात ते आठ मिनटं छान आपण हे भाजून घेऊया खमंग वास सुटेपर्यंत. थोडंसं अर्धा चमचाभर तूप मी अजून घालणार आहे. अजून एक दोन ते तीन मिनटं छान खमंग भाजून घेऊया.
तर सात ते आठ मिनटं मंद गॅसवरती मी छान हे पीठ भाजून घेतलेलं आहे आणि खमंग असा सुगंध सुटलेला आहे आणि बघू शकता तुम्ही रंगसुद्धा छान गुलाबी आलेला आहे. आता आपण हे पीठ काढून घेऊया आणि राहिलेलं इतर साहित्यसुद्धा मी ह्याचप्रमाणे भाजून घेणार आहे.
सगळ्यात पहिले कढईमध्ये मी तीळ भाजून घेणार आहे. तीळ पॉलिश नाही, मी साधेच घेतलेले आहेत. खमंग भाजून घ्यायचे आहेत, तडतड उडायला लागेपर्यंत आपण तीळ भाजून घेणार आहोत आणि छान सुगंध सुटेपर्यंत ते भाजायचे आहेत. हे बघा, तीळ तडतड उडायला लागलेले आहेत आणि खमंग सुगंध सुद्धा सुटलेला आहे. आता आपण हे काढून घेऊया. आता मी खोबरं सुद्धा भाजून घेत आहे आणि छान सोनेरी रंगावर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे, खरपूस भाजून घ्यायचं आहे.
तर बघा छान सोनेरी रंग आलेला आहे. आता आपण हे सुद्धा काढून घेऊया. तर शेवटी शेंगदाणे सुद्धा भाजून घेऊया. शेंगदाणे सुद्धा तडतड उडायला लागलेले आहेत आणि खमंग भाजून झालेले आहेत. आता हे काढून घेऊया. शेंगदाणे आता मी पहिले थंड झाले की सोलून घेते. तर हे बघा, तीळ, खोबरं आणि शेंगदाणे मी दोन भागामध्ये डिवाइड केलेला आहे. आता आपण डिवाइड करून घेतलेले तीळ, खोबरं आणि शेंगदाणे ह्यातला एक भाग म्हणजे अर्धा भाग मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेत आहे. तीळ घेऊया पहिले, शेंगदाणे आणि खोबरं. त्याचबरोबर मी गूळ सुद्धा घालून घेणार आहे. वेलची पूड सुद्धा ह्यातच घालायची आहे आणि जायफळ पूड. आणि हे सगळं साहित्य आता मी पल्स मोडवरती मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे. तर हे बघा, छान मी तीन चार वेळा पल्स मोडवरती ते मिश्रण फिरवून घेतलेलं आहे. थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे, अगदी बारीक पावडर करायची नाहीये. आता आपण हे ताटामध्ये काढून घेऊया. आता आपण जे अर्धे शेंगदाणे काढून घेतले होते ते मी थोडेसे भरडून घेणार आहे, जे ते खाताना तोंडामध्ये यावे म्हणून आपण अर्धे ते बाजूला काढून ठेवले होते. मिक्सरमध्ये फिरवायला गेलो तर त्याची एकदम पावडर होईल, म्हणून अशा पद्धतीने तुम्ही वरवंट्याने किंवा स्मॅशरने स्मॅश करून घ्यायचं आहे, म्हणजे छान त्याचे छोटे छोटे तुकडे आपल्याला मिळतील. आता आपण शेंगदाणे जे बारीक करून घेतलेले आहेत ते आपण मिक्सरवर वाटून घेतलेल्या मिश्रणामध्ये घालूया. तसेच आपण जे खोबरं ठेवलं होतं अर्ध भाजलेलं ते सुद्धा हाताने थोडंसं चुरडून ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. आणि जे अर्धे तीळ ठेवलेले ते सुद्धा घालूया. आता शेवटी आपण जे गव्हाचं पीठ भाजून घेतलं होतं ते ह्याच्यामध्ये मिक्स करूया. गव्हाचं पीठ आपण छान ह्या मिश्रणामध्ये मिक्स करून घेऊया. गव्हाच्या पिठामुळे बाइंडिंग छान येतं. तरीसुद्धा तुम्हाला जर ओलसरपणा कमी वाटला, कारण काही वेळेला पावडर गूळ वापरलं तर ओलसरपणा कमी असतो, तर नाही जर लाडू वळले तर थोडंसं साजूक तूपसुद्धा ॲड करूया. साजूक तूप थोडंसं गरम करून घालायचं आहे, कच्चं नाही घालायचं आहे. बघूया लाडू कसे वळतात.
तुम्हाला हवा तो आकार तुम्ही करू शकता. आपले तिळाचे लाडू थोडेसे छोटे असतात, हे थोडेसे मोठे केले तरी चालतील. हे बघा, अगदी छान लाडू वळत आहे आणि तीळ सुद्धा आपण जे अख्खे घातलेले आहेत, तीळ, शेंगदाणे आणि खोबरं, ते सुद्धा त्याच्यामध्ये छान दिसत आहे. अगदी सुंदर असा आपला लाडू होतो आणि हा खूप खुसखुशीत आणि मऊ छान लागतो. तर एक वेगळा तिळाचा लाडू तुम्ही नक्की यावर्षी ट्राय करू शकता. आता ह्याच पद्धतीने मी सगळे लाडू वळवून घेते.
तर बघा, झटपट असे आपले tilache ladoo तयार झालेले आहेत. साधारण एवढ्या साहित्यामध्ये तीस लाडू झालेले आहेत. जर तुम्ही पाव किलो ह्या प्रमाणामध्ये हे लाडू केले तर साधारण पासष्ट ते सत्तर लाडू तुमचे मध्यम आकाराचे बसतील.
तर एक लाडू मी तुम्हाला फोडून सुद्धा दाखवते. हे बघा, अगदी छान खुसखुशीत मऊ असा हा लाडू होतो आणि कोणालाही आवडेल इतका सुंदर चविष्ट असा हा लाडू होतो. तर नक्की ट्राय करा. तोंडात विरघळणारे मऊ खुसखुशीत आणि खमंग असे हे लाडू होतात. नक्की ट्राय करा, तुम्हाला ते नक्की आवडतील. केल्यानंतर मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तसेच आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर सुद्धा करा. Arpanamhatre चॅनल तुम्ही पाहता परंतु अजून सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन असते ते सुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. बाय फ्रेंड्स, नमस्कार.